तर नमस्कार मंडळी. मंडळी, आज आमची निर्मला बाशी भाकरी टाकते. तिच्या पप्पाला भाकरी घालाय कोण नाही म्हणून ती बघा कशी पोळ्या बनवून तिच्या पप्पासाठी बनवून टाकते त्यांना खाण्यासाठी. तर तुम्हाला धावतो मी कशी बनवते ती पोळ्या. बघू शकता मित्रांनो, आमची निर्मला कशी आता रोट्या लाटते ती, पोळ्या लाटते, बघून घ्या. मस्त तिने लहान लहान उंड केलं होतं, तिच्या पोळ्या बनवून इकडं झालेल्या आहेत. आता बघा अशी मळते ती, बघून घ्या, पीठ पण लावते. निर्मला, तुमचं कोण नाही भाकरी टाकाय?
नाही.
मग तुला बनवता येत का?
हा.
कशी बनवशील?
ही बारी गुटुळ्या गुटुळ्या.
गुटुळ्या गुटुळ्या. आणि तू तुझी मम्मी?
माझी मम्मी गावाला गेली. मी आता माझ्या एक पप्पाला टाकते भाकरी.
आणि तुझ्या पप्पाला राहू दे ना उपाशीच मग.
आमच्या पप्पा मेंढ चारवतो, मेंढ कोण काड्या कोण उपटन?
राहू दे ना मेंढरांका, तू जाना तुझ्या नावाची एकटीची बनवून घे.
मग म्हणे आपटत नाही का?
आम्ही आहे ना आपटावाय. तर नेमन नेमन गोल गोल टाक ना. तुझा पप्पा खाईल का?
खाईन.
तू साळत नाही जात?
नाही.
का बर? तुझ्या पप्पाने नाही टाकली साळत?
नाही, यंदाच आहे ना मी.
यंदा जाणार ना.
आणि ह्या वर्षी का बर नाही गेली?
हं? घेतली नाही.
का बरं, लहान होती म्हणून?
हा.
ह्या साली घेऊन घेईन.
हा.
मग तुझ्या पप्पाला अशाच भाकरी टाकाय राहते का तू?
हा.
शाळेत नको जाऊ ना.
बागा टाका कोणी राहील.
भाकरी टाकाय कोण राय?
म्हणून नाही शाळेत गेली?
हं?
म्हणून नाही शाळेत जाऊ राहिली.
हा.
तर मित्रांनो, कशी लाटली तिने चौकडी चौकडी. आता बघा तव्यावर टाकणारे. आर हात पोळ नेमन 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 हात पोळ. तर मित्रांनो बघून घ्या, तिचा हात पोळतोय, मी मदत करून देतोय तिच्या पप्पाला. ओ तर मित्रांनो, उलात नाही सापडलं नाही. आमच्या निर्मलाची भाकर बघून घ्या किती जळून गेलेली. आता खाईल तुझा पप्पा असा? खाऊन घेतो का?
खाऊन घेतो.
काय पण खातो कुत्री का?
हा.
नेमन नेमन बनव ना मग, कुतड्यासारखा खाईल ना. आता मस्त गोल लाटा. तुझी मम्मी कशा करता गेली गावाला?
बाजार कराया.
तुम्हाला खाण्यासाठी?
हा.
काय काय खायला खाण्याला तू सांगितलंय?
गुळस्याव, पावाडा, बेड.
गोड शेव, अजून? इतकं खाऊन घेशील?
हा.
अजून? आणि भाजीला?
भाजीला सामान घेऊन येईन.
हा.
वांगी, टमाटर, बटाटा, कोबी.
अजून? इतकं लागतं तुम्हाला भाजीला?
हा. मिरच्या.
तुझ्या पप्पाला?
माझ्या पप्पाला काय नाही.
हा. आता नेमन टाक, मस्त भाजा आता.
आता उलट.
उलात ना घे, उलात ना. अशी उलटायची असते. तू आता शिकू राहिली का?
हा.
मग केव्हा शिकशील चांगल्या भाकरी टाकायचं? तर मित्रांनो, आमची निर्मला रोज ना रोज अशा लहान लहान पोळ्या टाकून शिकते ती. अशा लहान लहान पोळ्या टाकूनच ती मोठा स्वयंपाक करायला शिकायचं म्हणते.
मी बागी बागी शिकून जाय.
बागी बागी शिकून जाशील.
हा.
चांगलंय चांगलंय. तुला गाणं पण येतं?
नाही.
गाणं म्हणून दाव नाही. आमच्या निर्मलाला गाणं पण येतंय पण लाजते. मित्रांनो, पहिली भाकर जळली. आता आमच्या निर्मलाने मस्त पैकी भाकर टाकलेली आहे, बघून घ्या. तिला पहिली भाकर जमली नाही, आताची मस्त जमावली तिने. उलट जाळून टाकशील पहिल्या भाकरीसारखी. तर बघून घ्या, आता हाताने हात चुटका लागा ना, जळून जाईल. जल्दी जल्दी कर. हा, पब्लिकला दाव दाव दाव.
अरे,
हा, सांग <laughs> सांग आता.
माझ्या पहिली भाकर झाली, आता मी शिकून गेली.
आता मस्तपैकी भाजली ना?
हा.
हा, अशाच भाजत जा. हा, एकदम भारी गोल गोल.
हा.
शिकता शिकता शिकून जाशील. तर मित्रांनो, आमच्या निर्मलाची भाकर खाणार आहे आता मी तिच्या हातची. आता वाढून घेतो मी. मित्रांनो, आता चाललंय आमचं निर्मलाचं जेवण. आता तिची भाकर खाणार आहे मी. तिची पोळी बघून घ्या. आणि इकडे निर्मला पण आता खाणार आहे. तिकडे बसली ती. तिच्या हातची पोळी मी खातोय, कशी लागते.
कशी काय म्हणली मामा तू भाकर?
एकदम भारी बनली, एकदम मस्त बनली. तर वांग्याची भाजी आणि भाकर खातोय निर्मलाच्या हातची मी आज. आणि ती तिकडं कोबीची भाजी खाते, मी वांग्याची खातोय. आज आज रोज रोज भाकरी करत राहत जा, हा? हो निर्मला, हा का?
हा. थोडं चॅनलला सबस्क्राईब करा.
तर मित्रांनो, आमची निर्मला मध्ये आमचा व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, आम्ही जेवण करतोय. तर मित्रांनो, झालंय आमचं जेवण. आता निर्मलाचं चाललंय इकडं आता भांडे घासायचं, बघून घ्या. आता काय करते निर्मला तू?
मी आता भांडी घासते.
अजून काय करणार आहे?
अजून
दुपारची मेंढराची कोकरी सांभाळते आमची निर्मला, वाडा सांभाळते, इतकं काम करते.
सगळं काम मीच करते. माझ्या आईनेच करायला लावेल. मी बट खूप करला को भाकरी करल्या. आता पाणी कसू राहील.